आम्ही पण संघटना बघितली आहे ना, ना। आम्ही पण विद्यार्थी दशेपासून काँग्रेस विचार घेऊन पुढे आलेलो आहोत आमच्या आम्ही इथपासनं बोलतो ते बाडग्यांची बांग जोरात असते त्याच्यातला प्रकार आहे काही होणार नाही ही ही राज्य राज्य व्यवस्था व्यवस्था अशीच राबवणार भीतीचं वातावरण तयार करणार आर्थिक स्थिती गंभीर आहे कोलमडलेली आहे माध्यमातून लोकांना दारुडे करण्या ट्विट केलेलं आहे ते म्हणतात कि ज्यावेळेस महाराव यांच्यावरती हल्ला झाला त्याच वेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्टँड घेतला असता तर अशा पद्धतीची पुन्हा घटना झालीच नसती बरोबर आहे जेव्हा स्टँड घ्यायला पाहिजे खर तर ज्ञानेश महाराव हे लढाई लढतात आणि की काही गोष्टींमध्ये सगळ्यांची मतमतांतर असू शकतात पण मतमतांतर आहेत म्हणून तुम्ही जीव मारून टाकाल टाकालशन शिवाजी महाराज अजित पवारांवर हाऊस ऑफ प्रॉफिटचा आरोप होताना पाहायला मिळतोय मध्य परवाने येणार आहेत जवळपास वीस टक्के परवाने वाढवण्यात येणार आहे आणि ते पण विदेशी मद्य बनवणाऱ्या कंपन्यांना देण्यात येणार आहे सगळे कंपन्या कोणत्या ना कोणत्या तरी राजकीय व्यक्तीशी घराण्याशी संबंधित कुणाशी संबंधित आहे त्याही पेक्षा या महाराष्ट्राची संस्कार आणि संस्कृती बर्बाद करण्याचा प्लॅन आहे बहिणींना पैसे द्यायचे आणि बहिणींच्या पैशातन चपट्या आणायला मदत करायची यांचा सिम्बॉल मॅक्डोनाल्ड होणार आहे हे सरकार किसकी आहे ये सरकार विजय मल्ल्या की आहे